हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आत्ताच मी ह्याचा ब्लाऊज शिवलेला आहे बघा ताईनं, तुम्हाला दाखवते नंतर ना पुढे. आणि ह्याच्यातून शिल्लक राहिलेलं हे ब्लाऊज पीसचं कापड आहे आणि हे एवढं आहे, असं खूप सारं आहे. त्याच्यापासून आपण छान आणि मस्त फॅन्टॅस्टिक अशी बॅग शिवणार आहेत. व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर ह्या कपड्यासाठी मी अस्तर जो आहे ना हा घेतलेला आहे, असा अशा पद्धतीचा हा घेतलेला आहे. तर बघा हा अस्तर घेतलेला आहे, असा कट करून घेतला आहे, थोडा एक्स्ट्राच घेतला आहे मापापेक्षा. आपण हे पण साईडला देऊ ठेव. आणि ह्याच्यातलं तुम्हाला दाखवते मी, आत्ताच एक ब्लाऊज शिवून झालं माझ्याकडे. हा बघा अशा पद्धतीचं मी ब्लाऊज शिवलं. ह्याच्यातून शिल्लक राहिलेलं हे कापड आहे, हुक वगैरे सुद्धा नाही लावले, आता झालेलं आहे शिवून बघा, असं फुगेवालं शिवलेलं आहे. आणि <clears throat> त्याच्यातून शिल्लक राहिलेलं, खूप छोटी आहे मुलगी ती ताई जी आहे ना ती खूप छोटी आहे, त्याच्यातून जे शिल्लक राहिलेलं कापड आहे त्याचा आपण इकडे वापर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल. हे बघा हे पीस खूप सारं आहे, खूप मोठं पीस होतं, त्याच्यातून एवढं शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला ह्याच्याशी पासून बघा एवढंसं कापड आहे, पण ह्याच्यापासून खूप सुंदर अशी बॅग तयार होणार आहे. हे पण साईडला ठेवू आपण. आणि ह्याच्या पण तुम्हाला मॅचिंग अस्तर असेल ना ते सुद्धा चालेल. आणि ही जी आहे ना ही प्लॅस्टिकची गोणी आहे अशी, ही बघा. ह्याच्याऐवजी तुम्ही प्लॅस्टिकची गोणी ही सर्वांकडे अवेलेबल असते म्हणून आपण वापरतो. आपल्याला एक रुपया न खर्च करता आपण ह्या अशा गोष्टी करत आहे त्याच्यामुळे. आणि नसेल तर तुमच्याकडे बघा अशा साड्यातून किंवा रेडीमेड ड्रेसमधून असे स्पंजवाले असे निघ निघतात किंवा आता रबर शीट्स हे पण भेटते, ते जर सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण आपल्याकडे आपण एक रुपया न खर्च करता हे आपल्याकडे असेल असं तर वापरलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे साडीत निघलेलंच आहे, हे सुद्धा साड्यांमध्ये आता जास्त निघत नाही, पुठ्ठे वगैरे निघतात, कधी क्वचितच निघतं. तर असं असू द्या, आपण गोणी कट करून घेऊया. आपण गोणीपासून शिवणार आहेत, तर गोणी झटपट अशी आपण कट करून घेऊया. मस्त होते बॅग ही, थोडीशी नवीन पद्धतीची आहे पण मस्त होते छान अशी. कुठल्या पण एका साईडला ह्याला ओपन करून घ्यायचं. आपण छान असं कट करून घेतलेलं आहे, ओपन करून घेऊ आपण अशी. ओपन करून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये काय माहिती व्यवस्थित दिसतंय का नाही. तर आत्ता इकडे मी अशी सतरा इंच तुम्हाला दिसण्यासाठी दाखवण्यासाठी अशी घेते, अशी घेतली तरी सुद्धा चालेल. सतरा इंच घेते. हे बघा तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती. सतरा इंच घ्यायचं आहे. इकडे बघा तुम्हाला दाखवते मी. इकडे पहिला मी अशा पेननी मार्करने अशी खून करून घ्यायची आहे. सतरा इंच घेतलेला आहे. हे बघा असं सतरा.
बघू शकता तुम्ही. आणि खिडकीतून थोडंसं फ्लॅश पडतं, त्याच्यामुळे थोडंसंच खाली करून दाखवावं लागतं. सतरा इंच आहे आणि असं मी अकरा इंच घेणार आहे. थोडंसं एक्स्ट्रा घेते, इकडे थोडी वाकडी गोणी आहे त्याच्यासाठी, त्याच्यासाठी मी इकडे अर्धा इंच सोडून घेते, असं इथून घेते अकरा इंच असं. बघा तुम्ही दिसतंय का नाही काय माहिती. हे बघा थोडंसं मी पुढे करून दाखवते. इकडे आपण अर्धा इंचाची खूण केले, इकडे अशी खूण करून घेतले. हे बघा अकरा इंच, अकरा इंच आहे. इकडे सुद्धा मी अर्धा इंचाची खूण करून घेते अशी. अकरा इंच घेऊ आपण. तुम्हाला मोठी पाहिजे असेल तर तुम्ही मोठी सुद्धा घेऊ शकतात. आता आपण हे कट करून घेऊया. चला थोडंसं एक्स्ट्राच घेते मी, म्हणजे इकडे सुद्धा मी असं सरळ कट करून घेते. अर्धा अर्धा इंच खुणा केल्या त्या हे साईडला ठेवू आपण. पुन्हा बघू आपण साडेसतरा भरलं बघा इकडे, इकडे बरोबर अकरा इंच आहे, इकडे आहे अकरा, पण इकडे साडेसतरा आहे. थोडंसं मी एक्स्ट्राचा कापून टाकते. ही गोणी व्यवस्थित कट झाले. आता आपण हे blouse piece, main blouse piece आहे ना, ते कट करू. आपल्याला बेल्टसुद्धा ह्याच्यातूनच कट करायचे आहेत मस्त असे. बघू बसते का, बघितलेला बसते का अगोदरच, तेव्हाच मी कट करायचा विचार केला बॅग बनवायचा. आपल्याला ह्याच्यातनं बेल्टसुद्धा कट करायचे आहेत आणि थोडंसं पातळ कापड आहे त्याच्यामुळे तर हे सुद्धा आपण असं कट करू. एक्स्ट्राच कट करते, तर माझी कैची अजिबात नाही चालू काम करत.
बाकी नजर देता जरा कोकर.
काय हां हां छान असं हे सुद्धा कट झालेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती अस्तर सुद्धा मी अगोदरच असं कट करून घेतलेलं होतं, एक्स्ट्राच घेतलेलं आहे थोडंसं अस्तर लांबीला, पुढे मी एक्स्ट्राचं कट करून टाकते. तर आपण हे साईडला ठेवू. ह्याचेच बेल्ट आपले रेडी करायचे, ते सगळं घालू. तर आपण शिवायला स्टार्ट करूया. आता दोन साईडला दोन आतल्या साईडला आपल्याला पाऊच करायचं, त्यासाठी मी कपडा अस्तर घेतलेलं आहे. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर घ्या, नाही घेतलं तर असं सुद्धा चालेल. हे साईडला ठेवू आपण. आणि आता ह्याला शिलाई मारून घेऊया. हे जे आहे ना असं ठेव, दिसणार नाही जेणेकरून. खूप पातळ कापड आहे, हे उलटं सुलटं सुद्धा बघावं लागणार आहे असं. हे असं टाचणी लावून घेऊ. तर आता ह्याला शिलाई मारून घेऊ छान अशा मस्त. कस्टमर आलेलं त्याच्यामुळे थोडीशी थांबली, परत स्टार्ट करते आता. तर मी असं हे करते नंतर कट असंच करावं लागेल. छान शिलाई वगैरे मारून एक्स्ट्राचं कट वगैरे करून झालं. शिलाई वगैरे मारून एक्स्ट्राचा सर्व कट वगैरे करून झालेला आहे. आता जिथे सतरा इंच लांबी आहे ना तिथून आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं, डबल फोल्ड करायचं आहे आणि व्यवस्थित करून टाचण्या लावून घ्यायच्या आहे. एक्स्ट्राचं जे आहे ना थोडंफार मागे पुढे झाले असेल किंवा मग कमी जास्त थोडंफार ते कट करून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडला मध्यावरती आपल्याला काय नाही चॉकनी मार्किंग करून घ्यायची आहे डार्कवाली.
हे आहे ना
खालीवर होऊन एक प्लास्टिकची गोणी आहे म्हणून मी टाचण्या लावून घेतल्या. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही असंच लावलं तरीसुद्धा चालेल. आणि नंतर टाचण्या करून ओपन करायचं आहे. बघू तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्याला इकडे पाऊच बनवायचा आहे. आणि पाऊच आपल्याला कोपरे ज्यावेळेस आपण कट करणार ना तर त्यावेळेस पाऊचला ना ते वेगळं मध्ये ते हे होणार, त्यासाठी अगोदरच आपल्याला नंतर इकडे तुम्ही दीड दीड इंचाचे टक्स आहेत ना ते जरी कट केले तरीसुद्धा ते कोपरे चालले चालू शकतं.
मार्किंग करून घेतली आणि हे जे कपडे घेतलेले आहेत इथून दोन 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 दोन.
इकडे मी दोन दोन इंच सोडून देते साईडला, वरच्या साईड दोन्ही साईडला दोन्ही साईडला पाऊच बनवणार होती मी, असंच केलेलं आहे दोन्ही साईडला बनवायचे म्हणून, पण नंतर नाही बनवली मी, एकच बनवलं. पुढे तुम्ही बघतीलच व्हिडिओमध्ये.
आणि अशा रेषा आखून घेते जेणेकरून मला आपल्याला म्हणजे ज्यावेळेस शिवतो ना त्यावेळेस पटकन कळेल. तर इकडे थोडे मोठ्या साईजमध्येच मी कट करून घेतलेलं होतं अंदाजेच म्हणजे. आणि आत्ता मी त्या मापाचं जे होतं ना ते कट करून घेतलेलं आहे. बघू बघते मी केवढं होते म्हणजे त्याला. आणि खा दोन तिन्ही साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर चारही साईडला मारलं तरीसुद्धा तुम्हाला सोपं पडून जाईल. खालच्या साईडला डायरेक्ट शिलाई मारली तरी चालेल. तर छान असं आपलं शिलाई मारून झालेलं आहे दोन साईडला. तर खालच्या साईडला सुद्धा मी मारलेली नाही आहे. आपल्याला वरच्या साईडला ओ कप्पा पॅक कर धागे वगैरे पॅक करण्यासाठी आपल्याला तिकडे सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. मस्त होतं कप्पा आणि छोटीशी मार्केटला वगैरे जाण्यासाठी किंवा असंच छान वाटते म्हणजे बॅग. आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत अशा छोट्या छोट्या मिनी मोठ्या मोठ्या पर्सपेक्षा छोट्या छोट्याच मीडियम साईजच्या अशा वगैरे छोट्या छोट्या मस्त मस्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. तर त्याचा तुम्ही असं इकडे ब्लाऊज पीसचा तुमच्याकडे जे काय असेल साडी, काठपदर साडी, काय ब्लाऊज पीस म्हणजे त्याचं तुम्ही असं काही काही शिवू शकतात मस्त मस्त असं. आता पुन्हा त्याच्यावरती ठेवून व्यवस्थित दोन्ही साईडला अंतर सोडून मी ते साडेपाच इंचाचं घेतलेलं आहे आणि रुंदीला आठ इंचाचं घेतलेलं आहे, साडेआठ इंचाचं सॉरी, आणि उंचीला साडेपाच इंचाचं घेतलेलं आहे. तर थोडंसं कमीच घेतलेलं आहे, चेन वगैरे लावायची आहे तिकडे वरती म्हणून ते होईल म्हणून मी थोडं कमीच घेतलेलं आहे, कमीच घ्यायचं आहे आपल्याला म्हणजे. आणि बघा आतल्या साईडचा आपला कप्पा एक रेडी झालेला आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा तुम्ही बनवू शकता, ते मी बनवला नाही आहे. तिकडे तुम्हाला चेन हवी असेल तर चेनसुद्धा लावू शकतात. आणि ला आता इकडे बेल्टसुद्धा मी रेडी करून अगोदरच घेतलेले होते, खूप सारा व्हिडिओ मोठा होईल म्हणून. आणि आपल्याला सतरा इंच लांबीचे एक इंच रुंदीचे बेल्ट रेडी करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिवायचे आहे डबल फोल्ड करून त्याच्यावरती आतमध्ये प्लॅस्टिकचे गोणे तुकडा टाकून घेतलेला जेणेकरून मजबूत होईल. आणि खूप पातळ कापड आहे ब्लाऊज पीसचं. आणि शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसचं मी तुम्हाला स्टार्ट इंटरव्ह्यूच्या वेळेसच दाखवलं का मी आत जस्टच ब्लाऊज शिवलेलं होतं, त्याच्यातून शिल्लक राहिलेलं कापड होतं. तर मी म्हटलं चला त्याचा काहीतरी आपण उपयोग करूया. तर छान असं ब्लाऊजचं मी पर्स शिवणार आहे. खरंच खूप सुंदर होते आणि कलरसुद्धा खूप सुंदर आहे. तर छान अशी आपली रेडी झालेले आहे, रेडी होणार आहे बॅग सॉरी. आणि इकडे बघा मी मध्य केलेला आहे दोघांचा अकरा इंचाच्या मध्य साडे साडे पावणे सहा म्हणजे जे काही साडेपाच येईल का अकरा साडेपाच येईल आणि त्याचा मध्य करून घेतलेला आहे. आणि अडीच अडीच इंच साईडला दिले जायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडला त्याच्यावरती बेल्ट ठेवून शिवून घ्यायचे आहेत. एकदम सोपं आणि कोणी पण नवीन असणाऱ्या सुद्धा ताई शिवू शकतील एवढं झटपट एकदम सोपं स्टेप बाय स्टेप मी सांगितलेलं आहे. आणि आता मी म्यूटसुद्धा आवाज केलेला नव्हता, पण आमच्या इकडे ना आम्ही भाड्याने राहतो, वेगवेगळे भाड्याची वेगवेगळी मुलं, छोटी मोठी माणसं वगैरे, खूप गोंधळ असतो, खूप म्हणजे खूप येड्यासारखा गोंधळ असतो. आणि मी जर हे एडिटिंग रेकॉर्ड वगैरे करते ना तर मी रात्री करते, तेव्हा कुठे शांत असतं. दिवसा वगैरे करायचं असेल ना खूप गोंधळ, तरी स्कूलमध्ये वगैरे जातात ना मुलं, का तरी आम्ही राहतो त्या साईडला भैया वगैरे अशी भाड्याने राहणारी वेगवेगळे असतात आणि त्यांची सर्वांचीच मुलं वेग मोठी वगैरे नसतात. त्याच्यासाठी मग कसं आहे की आपण कुठल्याला म्हणू शकत नाही आवाज वगैरे करू नका, आपण पण राहतो भाड्याने तसं ते पण राहतात ना, ज्याची त्याची मर्जी असं. त्याच्यामुळे ना मी असा आवाज हे करत नाही. त्या काल नेमकं ती मुलं स्कूलमध्ये गेलेली होती, त्याच्यामुळे तेवढा तरी आवाज नव्हता. तरी एक अशी मोठ्या मुले आहेत कॉलेजला, ते येतात बसतात वगैरे, तर ते बोलतात वगैरे, त्याच्यामुळे मी बोलत बोलत काम करत असते. तर छान अशी चेनसुद्धा लावून घेतली झटपटमध्ये मी आणि आता उलटी करून घेतलेले आहे. दाब चेन देऊ लावून दाब शिलाई वगैरे देऊन घेतल्या आणि उलटी करून दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आणि आता इकडे पायपिंगसुद्धा करायची आहे. पायपिंग आपण नेहमीप्रमाणे करतो का तसंच पायपिंग डबल फोल्ड शिलाई मारायची, डबल फोल्ड करायचे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. अशी अशा पद्धतीने आपण सगळी पायपिंग करून घेऊया. तर छान अशा पायपिंग दोन्ही साईडला मी करून घेतलेली आहे बघा. आणि आता दीड दीड इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. ताई परत सांगतील का नुसती बडबड करते, पण एवढी एवढी इकडे लोकं आहेत ना, त्यांना बोलाय बोलून बोलून सवय झाली आहे ना, त्याच्यामुळे बोलायला म्हणजे असं कंटाळायचं येत नाही. तर छान असं दीड दीड इंचाला खून करून घेतलेले आहेत, बॉक्स बनवलेले आहेत म्हणजे, आणि कट करून घेते. आणि त्यालासुद्धा असं आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत तशा पद्धतीने पकडायचं आहे. छान अशी शिलाई मारून डबल घेतलं तरी चालेल, मी इकडे पायपिंग करून घेणार आहे. डबल घेतले तरी चालेल, सिंगल घेतली तरीसुद्धा चालेल. तर छान असं दोन्ही साईडला छान अशा पायपिंग बनवून शिलाई मारून पायपिंग करून घेणार आहे. तर पुढे मी म्युझिक ॲड करते आणि कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. खूप एक लाईक नक्की करा, लाईक शेअर करा, कप सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि छान असं शेअरसुद्धा करा व्हिडिओ. तुमच्यासुद्धा मैत्रिणी वगैरे असतील त्यांनासुद्धा सांग शेअर करा, त्यासुद्धा बघतील, ते सुद्धा काम करतील, असे छान छान व्हिडिओ बनवतील. आणि तुम्हीसुद्धा असे छान छान छोटे छोटे असं काहीतरी शिवा आणि मोठ्यापेक्षा ना छोटे खूप क्यूट दिसतात, फॅन्टॅस्टिक दिसतात आणि त्यालासुद्धा आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आणि मागणीसुद्धा खूप आहे. असं तुम्हीसुद्धा शिवा, छान छान पैसे कमवा, सेल करा, आजूबाजूला द्या मित्र परिवारामध्ये. तर आता व्यवस्थित पायपिंग वगैरे झालेले आहे, आता आपण सरळ करून घेतो आणि पुढे मी आता म्युझिक ॲड करते. चला आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू, तोवर बाय बाय. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा.